जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी प्रमोद शिंदे, संभाजी ब्रिगेड मुंबई प्रवक्ता. आज मी तुमच्यासमोर बजेटबद्दल बोलणार आहे. आता केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि उत्तर मुंबईचे खासदार उत्तर मुंबईत येत होते, तर त्यांनी हे बजेट कसं चांगलं आहे हे सांगण्यासाठी एक कार्यक्रम लावला होता. पण संभाजी ब्रिगेड असू द्या किंवा अनेक हे जे पक्ष आहेत ते सांगतायत की हे बजेट सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, जो आहे मध्यमवर्गीयांना खूप नुकसान देणारं बजेट आहे असं आम्ही सांगतोय. पण त्यांनी ते बजेट कसं चांगलं आहे हा कार्यक्रम लावला. आम्ही फक्त हे का चुकीचं आहे, हा कार्यक्रम का चुकीचा आहे एवढंच सांगण्यासाठी आम्ही परवानगी मागितली. तर माझ्यासह माझ्या अनेक पदाधिकाऱ्यांना, मुंबई उपाध्यक्ष गिरी असू द्या किंवा मग धामणकर साहेब असू द्या, अनेकांना त्यांनी अटक केली. आमच्या इथले स्थानिक जिल्हाध्यक्ष त्यांना सुद्धा अटक केली. काय कसली भीती आहे त्यांच्या डोक्यात? काय काय वाटतंय काय त्यांना? कशासाठी अटक करावी त्यांनी? आम्ही काय चुकीचं सांगत होतो? उलट त्यांनी आम्हाला समोर बसवायला पाहिजे होतं. काय तुमचे मुद्दे आहेत, तुम्ही विचार सांगा आम्हाला, आम्ही चर्चा करतो, बोलतो. पण ते त्यांनी केलेलं नाही आहे, तर ते घाबरले नाही. हा बजेट आम्ही जे चांगलं चांगलं सांगायचा प्रयत्न करतोय, ते चांगलं चांगलं सांगायचा प्रयत्न करतोय, त्याच्यावर हे काहीतरी गडबड करतील म्हणून नाही. आता आम्ही का बजेटच्या विरोधात का? हे बजेट कसं हे आपल्या शेतकऱ्यांना, मध्यमवर्गीयांना, साध्या 25,000 कमवणाऱ्या जो व्यक्ती आहे, माझा गल्लीतला जो पोरगा आहे, त्याच्यासाठी पण हे धोकाचं आहे बजेट. काय आहे बजेटमध्ये? एक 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 मुद्दा करत आपण जाऊया. या बजेटमध्ये काय प्रॉब्लेम आहे? बजेटमध्ये सगळ्यात पहिलं आपण घेऊया की या बजेटमध्ये, आता हे बजेट काय आहे? बजेट आहे या सरकारचं 11वं बजेट आहे. त्यातून अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहे, त्यांचं हे 7वं बजेट आहे. आता 7वं बजेट हे प्रेझेंट करताना पण त्यांनी मागच्या 10 वर्षात त्यांच्या ज्या सरकारच्याच योजना होत्या त्याचं काय झालं काहीही सांगितलेलं नाही आहे. परत काय केलेलं त्यांनी, एक एक मुद्दा करत मी तुमच्यासमोर बोलणार आहे. पहिला मुद्दा त्यांनी काय केलेला आहे, तर पहिला मुद्दा म्हणजे कसा झाला की त्याच्यात त्यांनी टॅक्समध्ये बऱ्यापैकी काय सांगितलंय की आम्ही जो हा पैसा जो खर्च करणार आहोत तो 9 सूत्र जी बोलतात, 9 सूत्रामध्ये छोटे उद्योजक असू दे, मोठे उद्योजक असू दे, महिला, विद्यार्थी, तरुण, शेतकरी, हे यांना आपण 9 सूत्र बोलतात हे सरकारची, ह्याच्यावर पैसा खर्च करणार आहे. मग पण हा पैसा कसा खर्च करणार आहे ते लोक? तर हे पहिलं सरकार असं आहे की आतापासून जे रस्ते, पूल हे सगळं जे बांधायचं जे असतं ते सरकारचं काम असतं. पण मागच्या 3 वर्षापासून यांनी काय केलेलं आहे, हे सरकारने हे सगळं बांधायचं काम कोणाला दिलेलं आहे, तर उद्योगपतींना दिलेलं आहे. या ज्या उद्योगपती आहेत, कॉर्पोरेट सेक्टर्स आहेत, त्यांना त्यांनी हे सगळं दिलेलं आहे. मग आता हे त्यांना दिले तर आहे, पण मग काय होतंय की हा पैसा सरकारचा पैसा, पण कोण काम करणार हे? तर हे उद्योजक. उद्योजक रस्ते बांधणार, उद्योजक पूल बांधणार आणि पण सरकारच्या पैशावर बांधणार. मग सरकार ह्यांच्या खिशात पैसे टाकणार आणि मग हे बांधणार. हा प्रकार केलाय. मग सरकारचे जे सार्वजनिक बांधकाम आहेत किंवा बांधकाम मंत्रालय काय करतंय? फक्त पैसा काढायचा आणि द्यायचा, ते कोणी पण करू शकतं ना. सरकारनी फक्त अडाणी अंबानी सारखे जे उद्योजक आहेत त्यांचे खिशे भरायचं काम मागच्या कोरोनापासून केलेलं आहे. हा पहिला मुद्दा आहे याच्यात की इन्फ्रास्ट्रक्चर. बिहारचं काय झालंय बघताय ना, बिहारमध्ये काय सगळे जवळ 25 पूल वाहून गेलेले आहेत. कशामुळे झालेलं आहे? तर ह्या गोष्टीमुळे झाले. उद्योजकांच्या खिशात पैसे टाकायचे आणि उद्योजक हे सगळं काम करणार. पुढचा मुद्दा, टॅक्सवर येऊया आपण. ह्यांनी त्यात काय सांगितलेलं आहे की आम्ही मागण्या करतोय की टॅक्स आहे, डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स असे दोन प्रकारचे असते. डायरेक्ट टॅक्स म्हणजे आपण जे आपले जे डायरेक्ट टॅक्स भरतो आपल्या पगारातून तो डायरेक्ट टॅक्स, आणि इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे GSTचा. सरकारच असं म्हणतंय की सामान्यातला सामान्य माणूस 100 रुपये जर कमवत असला तर त्याच्यातले 64 रुपये फक्त GST भरतोय. म्हणजे साधी माचीसची डबी घेतली तुम्ही, डोक्यातली पिन घेतली, शर्टाची पिन घेतली ना, तरी त्याच्यावर टॅक्स GST आहे. तुम्हाला माहिती आहे का काय? साध्या दुधाच्या पिशवीवर GST आहे हो आजकाल. हे सगळं असताना आता टॅक्सवर त्यांनी काय केलेलं आहे, 3 लाखापर्यंतच्या लोकांना त्यांनी टॅक्स भरायचा आहे, 5% टॅक्स भरायचा आहे. 3 लाख वार्षिक उत्पन्न म्हणजे कोण? पण माझा 25,000 कमवणारा जो माझा गल्लीतला, आज 25,000 पगार कमवणारे खूप आहेत, खूप तरुण आहेत, तरुण तरुणी जे आहेत त्यांना आता टॅक्स भरावा लागणार आहे. त्यांनी 5% आपल्या पगारातला द्यायचा आहे, 25,000 कमवणार आपण. आता दुसरा मध्यमवर्गीय म्हणजे कोण आहे? सरकारी कर्मचारी, शिक्षक, बँक कर्मचारी, LIC मध्ये काम करणारी, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम कमवणारे आहेत ना, त्यांना तर त्यांनी काय टॅक्स लावलेला आहे. हा मध्यम वर्ग बोलतो आपण. मध्यमवर्गीयांना खूप मोठा त्रास दिलेला आहे या सरकारने. कसा त्रास दिलेला आहे? तर त्यांना त्यांच्या पगारातून टॅक्स किती भरायचा आहे? तर 30% टॅक्स भरायचा आहे. 30% ते वर्षाला जे कमवतात त्याच्यातला 30% ह्या लोकांनी भरायचा आहे टॅक्स. हे त्यांनी केलेलं आहे. आता मग दुसऱ्या बाजूला ही दरी का निर्माण केली आहे श्रीमंतांची आणि गरिबांची निर्माण आणि मध्यमवर्गीयांची दरी का निर्माण झालेली आहे? तर हे करताना कॉर्पोरेट जगतातला जो टॅक्स 35% टॅक्स होता तो त्यांनी कमी कमी करत 28, 22 करत 15% आणलाय. म्हणजे आमच्या मध्यमवर्गीयांनी 30% टॅक्स भरायचा आणि कॉर्पोरेट जे उद्योजक आहेत त्यांनी फक्त 15% टॅक्स भरायचा. हे केलेलं आहे त्यांनी. म्हणजे किती किती बेकार केलेलं आहे त्यांनी. दुसरं, आता तिसऱ्या मुद्द्यावर आपण येऊया. तिसरा मुद्दा आहे की सरकारनी सरळ सरळ त्या बजेटमध्ये काय लिहिलं आहे, government is not creating any new employment.
आम्ही नवीन कुठलाही जो नोकरदार आम्ही तयार करत नाही आहोत. त्यांनी काय केलेलं आहे याच्यात? नोकऱ्या कशा द्यायच्यात त्यांनी? आता जे आमच्या पियुष गोयलांनी पण शिबिर लावले, सगळेजण सगळेजण आणि त्यांचे कार्यकर्ते, भाजपचे अंधभक्त सगळीकडे त्यांचे शिबिर लावत फिरतायत. सरकारने काय केलेलं आहे? ज्या 500 उद्योजक कंपन्या आहेत त्याच्यातल्या पण 10 उद्योजक कंपन्या त्यांनी निवडलेल्या आहेत. त्यांच्यामध्ये माझा जो तरुण वर्ग आहे, 10वी शिकलेला, 12वी शिकलेला आहे, त्याला इंटर्नशिपसाठी पाठवलं जाणार आहे. तो तिकडे एक वर्षासाठी अप्रेंटिसशिप म्हणून जॉब करणार आहे. म्हणजे अग्निवीर सारखं झालं की नाही? अग्निवीर सारखंच झालं की नाही? अप्रेंटिसशिप म्हणून एक वर्षासाठी जॉब करणार आहे आणि मग त्यांना पगार मिळणार आहे 6,000 रुपये महिना एका वर्षासाठी अप्रेंटिसशिप. मग पुढच्या वर्षी अजून नवीन पोरं. आता एका वर्षानंतर त्यांना जॉब मिळेल का नाही याची काही शाश्वती नाही. आता हे 6,000 रुपये पण कोण देणार आहे? कॉर्पोरेट कंपन्या देणार आहेत का? तर अजिबात नाही. ते तर मोठी गोची आहे. ह्यांना जे 6,000 रुपये माझ्या तरुणांना जे अप्रेंटिसशिप इंटर्नशिपसाठी मिळणार आहे ना, तर सरकार, केंद्र सरकार या कॉर्पोरेट कंपन्यांच्या खिशात हा पैसा टाकणार आहे. मग कंपन्यांकडून हा पैसा या तरुणांना येणार आहे. किती मोठी गोची आहे की नाही? काय मोठी गोची केली सरकारच्या पैशावर.